कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग शिक्षण संस्थेत गैरकारभार सुरू आहे. संस्थेचा कारभार घटनेप्रमाणे होत नाही, त्यामुळे या संस्थेवर प्रशासक नेमावा अशी मागणी लोककल्याण फाउंडेशननं केली आहे. मागणीचं निवेदन धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे अधीक्षक शिवराज नायकवडे यांना देण्यात आलं.
कोल्हापुरातील शतक महोत्सवी शिक्षण संस्था असलेल्या श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग संस्थेनं मार्च दोन हजार एकोणीस पासून वार्षिक सभा घेतलेली नाही. सभासदांना गेली पाच वर्ष वार्षिक अहवाल मिळालेला नाही. त्यामुळे संस्थेचा ताळेबंद किंवा प्रगती याविषयी सभासदांना माहिती मिळालेली नाही. गेल्या पाच वर्षात पदाधिकारी आणि कार्यकारिणीतील रिक्त पदं निवडणुका घेऊन भरलेली नाहीत. संस्थेच्या विद्यमान अध्यक्षांना दिलेल्या अधिकाराचा वापर होत नाही. नोकर भरतीतील भ्रष्टाचाराच्या बातम्या प्रसिद्ध होऊनही अध्यक्ष खुलासा करत नाहीत. त्यामुळे या संस्थेत गैरकारभार होत असल्याचा आरोप लोककल्याण फाउंडेशननं केलाय. या संस्थेवर ताबडतोब प्रशासक नेमावा अशी मागणी धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे अधीक्षक शिवराज नायकवडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सुहास साळोखे, चंद्रकांत यादव, जय पडवळे, राजेंद्र इंगवले, बी आर पोवार, नील चव्हाण उपस्थित होते.